मिरच्याच नाही त्या आल्या आणि मिरच्या खावा.
काय तुमच्या डोळ्याला दिसत नाही ते?
कुठं आहे त्या?
का काय आहे ते?
मिरच्या नाही त्या, काकड्या त्या बारक्या.
खावा मग इकडे. काकडी आहे ना खाऊन दावायचे. आता दावायची खा जरा खा.
बोट भरलंय माझं.
नाही आता खायचे.
नाही डेकर आली की मला.
ते कशाला म्हणलं मग?
मी जेवला की.
ताट दिलं जरा.
बाय ब्लॅकमेलच आहे बाबा डायरेक्ट.
जरा लवकर खावा.
म्हणजे खाल्ल्या.
बसू का इथं?
का हो, कटाळा का काय लगेच?
सावलीला बसू काय? हा, काय करायचं बघा बरं ते.
बरं बस. कोण?
किती छान लावलंय ना.
मीच लावलंय.
थोबाड बसते मी, काय सांगायचं सोयच नाही.
काय म्हणली? काय म्हणली तू आता?
<laughs> No, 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 no.
काय म्हणलं हो? तुम्हाला नाही.
हो बाबा, नको बाबा आज जायला.
हं?
नको आज जायला बाबा इकडं.
काय तुम्हाला खाऊ मागताय बाय? तर बसा मस्तपैकी छान असं दाखवा किती भारी आहे बघा. कुरकुरे देऊ तुम्हाला?
कुरकुरे नको ना, मुरमुरे नको मला.
एकातली हवा गेली अहो, पंपम झाले. ठीक आहे.
मी कुरकुरे काय खात नाही, माहीत आहे का?
हो का, एक फुगले एक, हो का, एक माझ्या आणि एक तुमच्या आणि.
बरं असू दे.
यातलं हवा गेलेलं तुमचं आणि फुगलेलं माझं.
मी कुरकुर
म्हणजे म्हणजे तुम्ही खडुंगा आणि मी डोली.
असू दे बाई.
मोटू.
आम्ही खाडूंगा असू दे नाही तर कसा बी असू दे आम्हाला.
दोन चारच आहे त्यावर बहुतेक खाऊन त्याची पॅकिंग करून ठेवलंय का हो?
हम्म.
केलं असेल का?
होय.
बघते किती आहे ते मोजून यात. हं? हं? लय असली तर तुम्हाला देते, वाईस असली तर मी खाते.
नको आहे मला, खातोस.
काय व असं बोलता,
हम्म.
जरा चांगलं बोलत जावा की अहो. जरा
हम्म. नको.
मी बी वाकड्या शिरी नसेल, पण तुम्ही काय म्हणला मिरच्याला काकडी आहे. मिरच्याला जगात कोण काकडी म्हणतं का?
बरं म्हणलं मग काय त्याचं?
No, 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 no.
काय म्हणली? काय म्हणली सांग की.
मारचाला मला इथं रानात कोण नाही.
तुला मारायला आम्हाला हे चावलं, भूत चावलं.
राहणार मी बोंबरले तरच राहणार.
तेच की, आम्हाला भूत चावलंय ना तुला मारायला. तुला मारायला आम्हाला येडं पिसाळलेलं कुत्रं चावलं वे.
बसा या कुरकुर खा.
नको.
ठीक आहे, मोटूवालं तुम्हाला, पतलूवालं मला.
मला नको आहे, खातो.
खा. फुगू नका धनी, बसा इथं माझ्या शेजारी सावलीला, इथं झाडाच्या बुडक्यात बसू.
गुलगुल गप्पा मारत. हा? हा. कारभारी बसा.